शहादा तालुक्यातील वीटभट्टी मालक राॅयल्टी भरतात किंवा नाही याची चौकशी करून राॅयल्टी न भरणाऱ्या वीटभट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करा आणि अनधिकृत वीटभट्टी मालकांवरही कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश पवार, रामदास मुसळदे आणि भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, दगडू निकुम इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या तालुक्यात घरकुल योजनेअंतर्गत आणि स्वतःच्या खाजगी खर्चातून अनेक लोक घर बांधकाम करत आहे. घरकामासाठी वीट ही अत्यावश्यक वस्तू आहे. विटांची वाढती मागणी बघून तालुक्यातील सर्वच वीटभट्टीधारक, वीट मालक हे त्यांच्या मनमानी पद्धतीने विटांचे दर वाढवून ग्राहकांकडून अधिक रक्कम घेऊन लुबाडत आहे. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकास घर बांधकाम करण्यास परवडत नाही. या एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू महिन्यात विट्यांचे दर तीन हजार विटांसाठी बारा हजार पाचशे रुपये होता. त्यानंतर लगेचच चौदा हजार रुपये करण्यात आला. नंतर पुन्हा सोळा हजार रुपये करण्यात आला. आजचा दर अठरा हजार रुपये घेतले जात आहे. अचानकपणे वीट मालकांनी विटांचे दर वाढवून ग्राहकांस लुबाडणूक सुरू केलेली आहे. विटांचे वाढवलेले दर त्वरित थांबवून दर वाढवणाऱ्या वीटभट्टीधारकांवर कायदेशीर कडक कारवाई करावी, जेणेकरून वीटभट्टीधारकांकडून ग्राहकांची लुबाडणूक थांबेल. हे वीटभट्टी मालक तहसील कार्यालयात राॅयल्टी भरतात किंवा नाही याचीही सखोल चौकशी करणे आवश्यक आहे, कारण अनेक वीटभट्टी मालक यांनी शासनाचा महसूल बुडवला आहे. अशा राॅयल्टी न करणाऱ्या आणि वीट भट्टी मालकांवर कायदेशीर कडक कारवाई करावी. तसेच तालुक्यातील अनधिकृत चालू असलेल्या वीटभट्टी मालकांवर सुद्धा कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे करण्यात आली आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.